ही दखल घेतलेली नाहीये हे बरोबर नाही आहे जो कृषी लोक शेतकऱ्यांच्यासाठी आवाज उठवतो त्याच्यासाठी ही ही परिस्थिती निर्माण झालेली आहे ही अत्यंत दुर्दैव आहे आम्ही तर आज त्यांच्या बरोबर आहोतच पण आम्ही चळवळीत उतरलो तर सगळं घोटाळा होईल आणि कृषी मंत्री साहेब तुम्हाला मला मुद्दाम सांगायचं आहे की लोकांचा अंत पाहू नका आणि बचू सारखा प्रामाणिक कष्टाळू लोकांसाठी बच्चू भावशी बोललेलो आहे नाही नुसतं बोलून चालणार नाहीये बोलून चालणार नाहीये तुम्हाला मी सांगतो तुम्ही इथं युद्ध पातळीवर तुम्ही मुख्यमंत्री घरून काय त्याच्यातनं मार्ग काढताय आम्हाला सांगा काय त्यांचा बच्चूबा मरण बघायचं काय तुम्हाला आम्हीच आम्ही सुद्धा शिवाजी महाराज आमचे वंशज म्हणायचं रहतेचे राजे म्हणायचे आणि आम्ही त्या रहित्यासाठी आम्ही नाही धडपलो तर आमचा काय उपयोग आहे मग मग आमचा काय उपयोग आहे आणि म्हणून सांगतोय तो आम्ही सुद्धा बच्चू बाजूला अन्न त्याग यात मी सुद्धा बसतो मग मग आम्ही सुद्धा बसतो मग वातावरण पेटू नका एवढंच माझी एक, एक छत्रपती घराण्यात वंश ज्या नात्याने आमची तुम्हाला सूचना आहे